परत काय येईल नाही, बोलायला नाही. हा, परत का आलं नाही?
तुम्ही केला वे?
पहिले मीच गोळा करून ठेवले दोन तीन.
काय सांग.
हा.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. बापरे, चला सुरू झालेले आहे अशा तऱ्हेने bagheera ची मॉर्निंग वॉकिंग. सकाळ सकाळचा व्ह्यू. सात वाजलेले, आज जरा उशीरनंच उजाडलेला आहे. चला हां, तर काय या दुकानामुळे जराशी व्लॉगिंग कमी होते,
का का?
पण का प्रयत्न करेन अजून जरा इंटरेस्टिंग बनवण्याचा व्लॉग. तर चला ह्याला फिरवतो ज लवकर लवकर. आज काय सूर्य उगवलं नाही, बहुतेक आज आभाळ दिसतंय. सात वाजून गेल्यात तरी असं आहे वातावरण. वातावरण सगळं असंच आहे, सात वाजून गेलं तरी बहुतेक आज आभाळाचं वातावरण वाटते. बघू काय होते ते. चला पटकन ह्याला फिरवून बाकीची कामं करायची, जे लोड लोड आहे त्यामुळे व्लॉगिंग राहिलेलं आहे, लोड भरपूर कामाचा पडलेला आहे. चला जाऊ. काय झालं? वा चला स्वयंपाक म्हणून ठेवलेला आहे. बगरे नाही अजून, बगऱ्या आलेले आहेत, बगऱ्याला फिरून आलेला आहे, bagheera बसलेला आहे निवांत टेकून खाली.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
चला साडेसात वाजत आलेले आहेत, पटापट आवरू आणि मग शॉपला जाऊ. चला तर काहीच आलेलो आहे दुकानात, सगळं साफसफाई झालेली आहे, परफेक्ट झालेलं आहे. अगरबत्ती देवाला पूजा झालेली आहे. तुम्हाला फोटो दाखवतो, आम्ही फोटो आणलेला सांगलीवरनं, दाखवतो. सांगलीवरनं पार्सल घेऊन आलतो, बघू शकता. पूर्ण गोल्डन मूर्ती आहे, गोल्डन फोटो आहे पूर्णपणे. तर मस्त वाटते हे फोटो, एक नंबर. यासाठी थोडासा लांब गेलो आम्ही, सांगलीवरून जवळजवळ शंभर किलोमीटर लांब आणलेला आहे फोटो. इथं काही मिळत नाही, त्यामुळं प्रॉब्लेम झालेला आहे. चला थोडा नाश्ता करू आता. नाश्त्याला आज आहे स्पेशल, बघूया काय आहे. बघू शकता नाश्त्याला उपीट आहे, मम्मीने उपीट दिलेलं आहे सकाळ सकाळचा गरमागरम. चला नाश्ता करू आणि मग तुम्हाला भेटू. तर गाईज जवळपास अंधार झालेला आहे, मी आलेलो आहे घरी वापस. आज जरा लवकर आलेलो आहे, खुशी. चला पटकन आज मम्मी गेल्या बगीऱ्याला फिरवायला, पटकन जाऊ, अंधार पडलेलाच आहे जवळपास. चला कुठवर गेल्या बघूया. तर गाईज बगीराची नजर माझ्यावर आहे, हळूहळू यायला लागलेला पुढं, शेपट हलवतोय. अगं बाय, हे लागलेले आहेत वापस वापस येत्यात. नाही नाही, चला जाऊया त्यांच्यापाशी, जवळ जाऊ. साहेब आलेले आहेत. अगं बापा, हा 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 हा, कुठे होतीस कुठे होती?
चला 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 ये.
चला घरी चला चला. फिरवलं नाही मम्मीने नीट. बर चल
आणलं त्या बांधापासून तिकडं पण येत नाही पुढं.
चला.
आपल्या आवडीच्या घरात आले घरात.
वा, मम्मी नाही फिरवत होय नीट. तिला सांगू आपण परत, परत सांगू तिला आपण.
चल चल.
चला
हा काय सोडा पाहिजे इथं भुईमुगात.
मग सोड घे.
थांब की. हं, चल.
अरे हो जा रे ह्या डोंगराच्या. बाय.
ये इकडं.
चला,
चल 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 इकडे.
ते आता माझ्यामुळे येणारच वर.
चल चल जा शिकारायला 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 जा.
आज ये स्पेशल आप देख सकते हो, स्पेशल गर्मा गर्म बन रहे वड़ा.
आता परत एकदा सांगतो ते भारी आहे.
तो गाइस स्पेशल आज गर्मा गर्म
मग उभा झालं की
हा
वड़े आज मम्मी के हाथों से.
बस झालं की
टेस्ट क्या आ गया बघितलं नाही नहीं तो टेस्ट पापा नहीं देखे, अभी देखेंगे टेस्ट.
काय बघितलंच नाही अजून. टेस्ट
देखो
बस
मी मी
टेस्ट.
झालं की तीन तीन
हा
बास चिकार झाला, कमीत कमी बास.
तीन तीन
मग राहिले पीठ काय करतेस? किती आहे?
देखो गर्मा गर्म गाइस
होतंय अजून हाय काढायला.
कैसा है टेस्ट, एक नंबर. अरे वाह, आ इसने चुपचाप खा लिया है शायद, इस वजह से डे कर दे रहे.
हा
तो चलो गाइस आज स्पेशल होने वाला है गर्मा गर्म वड़े, खाते और बाद में मिलते.
मुदा बाकी.
परत काय येईल नाही, बोलायला नाही. हा परत का आलं नाही?
तुम्ही केला वे काय सांगताय?
पहिले मीच गोळा करून ठेवले दोन तीन. हा
या की पुढे सारखा बघा
मग या पुढं मग
तुझ्याकडे सरस कधी बी करेन.
कवय.
अरा अरा. चलो अभी करते डिनर. आज डिनर में स्पेशल आप देख सकते हो वड़ा तो स्पेशल है ही, साथ में बैंगन की आमटी है, चपाती और राइस, और यहाँ पे आलू की सब्जी भी है, और यहाँ पे मिर्ची तली हुई, ये देख सकते हो. चलो शुरू करते हैं. चला गाईज ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.